नमस्कार, महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर श्री साक्षद हे आहेत. आज आपल्याला नुकतंच चीनमध्ये किंग डाओ नावाच्या एका गावी शांघाय सहकार्य संस्थान या संस्थेचं एक अधिवेशन पार पडलं. हा जो अधिवेशन किंवा परिसंवाद आहे हे Shanghai cooperation organisation S C O या संस्थेच्या सदस्य देशांचं आहे. या संस्थेचे सदस्य देश दहा आहेत. दोन हजार एक साली ही संस्था स्थापन केली होती. ती करताना चीनचं त्यामध्ये प्रमुख भूमिका होती. चीन आणि रशिया आणि त्यांनी इतर राष्ट्रांना बरोबर घेतलं होतं. त्यातली महत्त्वाची राष्ट्र तेव्हा रशियातनं जी फुटून निघालेली राष्ट्र आहेत, म्हणजे रशिया एकोणनव्वद साली जेव्हा मोडला तेव्हा त्याचे बरेचसे भाग स्वतंत्र झाले. तर ताजिकिस्तान, किर्गिस्तान, उझबेकिस्तान अशी जी राष्ट्र मोकळी झाली, कझाकस्तान यांचं आणि ह्या चीन आणि रशिया यांचं एक संघटन झालं आणि एक त्यांनी संस्था स्थापन केली होती. त्या संस्थेमध्ये दोन हजार सतरा साली उझबेकिस्तान पण त्या संस्थेत होतं. दोन हजार सतरा साली त्या संस्थेत भारत, पाकिस्तान, इराण आणि मंगोलिया, बेलारूस आणि अफगाणिस्तान हे पण जॉईन झाले. अफगाणिस्तान हे सध्या त्या संस्थेमध्ये निष्क्रिय सदस्य म्हणून आहेत, कारण तिथलं जे सरकार आहे त्याला बऱ्याच लोकांनी अजून मान्यता देखील दिलेली नाही आहे. परंतु या संस्थेचा उद्देश असा होता, खरं म्हणजे हे सगळं कशाला चाललं होतं, तर पाश्चिमात्य देशांच्या संस्था बऱ्याच होत्या. नेटो आपल्याला माहिती आहे, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन आहे, नंतर युनायटेड नेशन्सवरती पाश्चात्यांचाच पगडा होता. बऱ्याच ठिकाणी त्यांनी आपापल्या संस्थानं अशी तयार केली होती की आपापसात बसून आपापल्या भल्याकरता वेगळ्या वेगळ्या देशांनी निर्णय घ्यायचे. परंतु जगाची चाळीस टक्के लोकसंख्या ज्या भूभागात राहते त्या भागातल्या देशांची अशी एकही संस्था तेव्हा नव्हती आणि म्हणून चीन आणि रशियाच्या पुढाकाराने ही संस्था स्थापन झाली. या संस्थेचा उद्देश काय होता की राजकीय, आर्थिक आणि सामाजिक या सगळ्या दहा देशांची उन्नती आणि एकमेकांशी व्यवसायामध्ये सुद्धा सुलभता आणण्यासाठी या संस्थेने काही नियम तयार केले आणि त्याच्या आधारे संस्थेच्या सगळ्या सदस्यांचं काम चालतं. साधारणपणे या संस्थेची ज्या परिषदा होतात त्या परिषदांचा मसुदा एक तयार होतो आणि त्याच्यावर सगळ्यांनी सही करायची असते, सगळ्या राष्ट्राच्या प्रतिनिधींनी. जर सगळ्यांची सही नसली, एकाचा जरी विरोध असला तरी हा मसुदा पारित होत नाही. इथे बहुमताचं नाही आहे, सार्वमत सर्वानुमते झाला झालेला मसुदाच पारित होतो. आता सध्या सगळ्या देशांना भेडसावणारा प्रश्न आहे दहशतवाद. त्या प्रश्नाला अनुलक्षूनच दोन हजार सतरा साली भारत, पाकिस्तान, इराण, अफगाणिस्तान, बेलारूस यांनी पण या संस्थेमध्ये स्वतःची मेंबरशिप घेतली.
आर्थिक सहकार्यासुद्धा करतासुद्धा अशा संस्था महत्त्वाच्या असतात की प्रत्येक वेळेला अमेरिकेच्या ओंजळीनी किंवा पाश्चात्य राष्ट्राच्या ओंजळीनी पाणी प्यायला लागू नये. आणि विशेष करून जेव्हा चाळीस टक्के लोकसंख्या ही या सगळ्या देशांमध्ये विखुरलेली आहे तेव्हा तर हे जास्तीच महत्त्वाचं आहे. तर त्याकरता यांच्या परिषदा दरवर्षी होत असतात, परिषदांचे अहवाल येत असतात, परिषदांचा संयुक्त मसुदा सही करून तयार होत असतो. यावर्षीची जी मुख्य थीम होती ती म्हणजे दहशतवाद. हे संरक्षण मंत्र्यांची परिषद होती. सगळे सगळे प्रतिनिधी नव्हते, तर फक्त संरक्षण मंत्री वेगळ्या वेगळ्या देशांचे इथे आले होते. अर्थातच जसे भारताचे संरक्षण मंत्री RajnathSingh या परिषदेला आले, तसेच पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ हे सुद्धा हजर होते. चीनचे परराष्ट्रमंत्री ॲडमिरल DongJun हे सुद्धा याला होते. रशियाचे परला परराष्ट्र संरक्षण मंत्रीसुद्धा होते. हे सांगण्याचा उद्देश असा की या सगळ्या देशाच्या अतिशय महत्त्वाच्या मंत्र्यांचा इथे समावेश होता. म्हणजे संयुक्त मसुदा जर सही झाला तर या सगळ्या संरक्षण मंत्र्यांचं आणि त्यांच्या देशाच्या सरकाराचं या मसुद्याला पाठिंबा आहे असं जाहीर झालं असतं. आता काय गंमत झाली, एक पहिली गोष्ट आपल्याला सांगायची आहे, या SCOची ऑफिशियल भाषा ही फक्त चिनी आणि रशियन आहे बरं का. इंग्रजी त्यांची ऑफिशियल भाषा नाहीच आहे. चिनी आणि रशियन भाषेतच त्यांचं कामकाज म्हणजे अहवाल वगैरे टाईप होतात. नंतर अर्थात भाषांतर आपल्याला मिळतात, तो मुद्दा नाही आहे. तर जेव्हा असा मसुदा सही करता आला तेव्हा RajnathSingh यांच्या असं लक्षात आलं की या मसुद्यामध्ये पाकिस्ताननी आपल्यावर झालेला जाफर एक्सप्रेसचा जो दहशतवादी हल्ला होता, बलूच लिबरेशन आर्मीच्या लोकांनी जो हल्ला केला होता त्याचा मुख्य मथळा म्हणून उल्लेख केला होता. आणि वरती लिहिलं होतं की काश्मीरमध्येही असाच प्रकारचं सरकार मुस्कटदाबी करते. म्हणजे पाकिस्ताननी ठरवून असं लिहिलं होतं की भारतात विरुद्ध झालेल्या दहशतवादाचा कुठेही उल्लेख येणार नाही. आणि RajnathSingh यांनी जेव्हा तो मसुदा पाहिला तेव्हा ते भडकले. ते म्हणले, अहो तुम्ही विसरता कसे, आत्ता बावीस एप्रिलला पहलगाममध्ये जो हल्ला झाला तो हल्ला पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी केला होता. पाकिस्तानची जी लष्कर ए तय्यबा आहे त्यांनी एक नवीन संस्था स्थापन केली होती, त्याला the resistance front म्हणतात. बरं, हे करण्यामागचं कारण काय होतं की लष्कर ए तय्यबा ही नावावरूनच लक्षात येतं की मुसलमानांची दहशतवादी संघटना आहे. तसं लक्षात येऊ नये म्हणून the resistance front असं एक सेक्युलर नाव यांनी घेतलं होतं. गुंड हेच होते, फक्त नाव बदललेलं होतं. त्या बदललेल्या नावाने या संस्थेने जो भाग घेतला दहशतवादी हल्ल्यात त्याचा कुठे उल्लेखच नाही. त्यामुळे RajnathSingh म्हणले की हे बरोबर नाही, हे अपूर्ण आहे. इथे तुम्ही भारतावर पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी केलेला जो हल्ला आहे त्याचा उल्लेखच गाळून टाकता आणि पाकिस्तानवरती जो बलूच स्वातंत्र्यवाद्यांनी केलेला जाफर एक्सप्रेसचा हल्ला आहे तो मात्र ठळक अक्षरात देता. असल्या मसुद्यावर मी सही करणार नाही.
इथे आपल्याला नवा भारत दिसतो. याच्या आधी आंतरराष्ट्रीय परिषदांनी सांगितलं निमूटपणे मान डोलावून त्याच्यावर सही करायची. युनायटेड नेशन्सनी सांगितलं सार्वमत घ्या की गुलाबी चाचा लगेच युनायटेड नेशन्स म्हणले तर आम्हाला घ्यायला पाहिजे. जिंकत असलेली लढाई हारून दाखवण्यामध्ये जे चाचा नेहरू अत्यंत वाकबगार होते तो प्रकार त्यांनी केलेलाच होता आणि यू एनमध्ये प्रॉब्लेम जाऊन बसला. शेवटी जेव्हा तीनशे सत्तर नरेंद्र मोदी सरकारने हटवलं तेव्हा या प्रॉब्लेममधला अडसर दूर झाला. नाहीतर ते युनायटेड नेशनचे म्हणायचे अहो पण तुम्हीच युनायटेड नेशनमध्ये आला होतात, तुम्हीच हा प्रश्न आमच्यापर्यंत घेऊन आला होतात, आम्ही काही तुम्हाला विचारायला आलो नव्हतो. असा सगळा लुच्चा सेटअप तिथे होता. परंतु आता असं लक्षात घेतलं होतं की युनायटेड नेशनला पर्याय म्हणून ही SCO तयार केलेली होती ऑर्गनायझेशन, तेव्हा इथे तरी असं होणार नाही. पण तसं काही नसतं. चीन आणि पाकिस्तान दोघं एका बाजूला असे या त्या शांघाय कॉपरेशन काउन्सिलमध्ये ऑर्गनायझेशनमध्ये होते आणि त्यांनी हा असला मसुदा करून आणला. त्या खाजा आसिफनी बिंडोक माणसाने हा मसुदा केला असेल आणि बाकी सगळे म्हणले त्याच्यावर सही करू. राजनाथ सिंगनी तो वाचला आणि ते म्हणले याच्यावर सही करणं शक्यच नाही. पहलगामचा उल्लेख कुठं आहे याच्यामध्ये, उरीचा उल्लेख कुठं आहे, पठाणकोटचा उल्लेख कुठं आहे, पुलवामा हल्ला ज्याच्याकरता झाला त्याचा उल्लेख कुठं आहे? हे काही तुम्ही उल्लेख द्यायचे नाही आहेत, कारण ते पाकिस्तानला अडचणीचे आहेत. द्यायचं काय तर पाकिस्तानवर हल्ला झाला. तुम्हाला माहिती आहे का, पाकिस्तान अगदी सुरुवातीपासून खोटा कांगावा करत आला की आम्हीच दहशतवादाचे बळी आहोत, आमचे ऐंशी हजार माणसं याच्यात शहीद झाली आहेत. हे ऐंशी हजार माणसं पाकिस्तानच्या वतीने अफगाणिस्तानात लढायला गेले होते. तिथे त्यांना रशियन आणि अफगाण फौजांनी मारलं, तिथे हे मेलेले लोक आहेत. याचा दहशतवादाशी काहीही संबंध नाही, कारण पाकपुर पाकपुरस्कृत दहशतवाद हा जो आहे तो अबाधितच आहे. तेव्हापासून हा दहशतवाद चालूच आहे. संधी येते तसं आपण त्यांच्या दहशतवादी म्होरक्यांना उडवत असतो. ते आताही चालू आहे. आत्ता आत्ताच बातम्या येत आहेत की लष्करी तैयबाचे काही महत्त्वाचे दहशतवादी मारले गेलेत काश्मीरमध्ये. त्यामुळे यांच्या दहशतवादी कारवाया चालूच आहेत आणि त्या मेन्शनच करायच्या नाहीत, त्या अहवालात नमूद करायच्या नाहीत आणि भारताला त्याच्यावर सही करायला लावायची असा हा डाव होता. पण सुदैवाने नरेंद्र मोदी आणि RajnathSingh यांनी तो डाव वेळेतच ओळखला आणि त्यांनी आपलं सही करायचं नाकारलं. ते म्हणले रिजेक्टेड सगळं जे असेल सही न झाल्यामुळे ते सगळं आमच्याकडे पाठवा, म्हणजे आमच्याकडे स्टोरेजला राहील की आर्काइव्हजमध्ये की काय काय त्यावेळेला वादविवाद आणि भांडणं झाली. इथे RajnathSingh यांनी सही तर केली नाहीच, पण एक अतिशय महत्त्वाचं सूत्र त्यांनी या परिषदेत सांगितलं की समृद्धी, शांती आणि दहशतवाद हे एकत्र नांदूच शकत नाहीत आणि दहशतवादाशी लढायचं असलं तर त्याला झिरो टॉलरन्स म्हणजे दहशतवादाबद्दल शून्य सहानुभूती असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही दहशतवाद केला आणि आम्ही केला नाही असं दहशतवादाच्या बाबतीत करता येत नाही. दहशतवाद हा मानवतेविरुद्ध हल्ला आहे, यास्तव तुम्हाला त्याच्यात काळे गोळे निवडता येत नाहीत. त्यामुळे तुम्हाला जर शांती आणि स्थैर्य या दाही राष्ट्रांमध्ये हवं असलं तर तुम्ही दहशतवादावरती एकजुटीने हल्ला केला पाहिजे. अमुक यांचा दहशतवाद पुरस्कृत असला तर चालेल, पण दुसऱ्यांचा चालणार नाही, ही भूमिका आता सोडून द्यावी. हे अधोरेखित करण्याकरता RajnathSingh यांनी सही करण्याचं नाकारलं आहे. मुळात काय आहे की आंतरराष्ट्रीय संबंधांची पुनर्मांडणी होऊ घातलेली आहे.
अमेरिका केंद्रित जी प आंतरराष्ट्रीय संबंध होते ते बदलण्याकरता त्याचं केंद्र पूर्वेला आणायचं, चीन भारत या बाजूला आणायचं म्हणून ही परिषद स्थापन झाली. पण या परिषदेतही जर पाकिस्तानचंच बोलणं पुढे रेटणार असलं तर RajnathSingh म्हणले मी याच्यावर सही करणार नाही, हा मसुदा रद्द करा, हा मसुदा भारताला मंजूर नाही. आणि आता या नव्या भारताचं सगळ्यांना लक ऐकायला लागतं, भारत नाही म्हणला म्हणजे त्या मसुद्याला काही कवडीची किंमत उरत नाही. हे पाकिस्तानच्या लक्षात येऊन आणून देणं फार महत्त्वाचं होतं. हाच तो ख्वाजा आसिफ ज्यांनी पब्लिकली सांगितलं की गेली तीस वर्ष आम्ही अमेरिकेच्या सांगण्यावरनं दहशतवादी पोचतोय आणि याला तुम्ही दहशतवाद विरोधी परिषदेत बोलवता, याचं काय म्हणजे सगळा विनोदच चालला आहे. अर्थात ट्रम्प जिथे मुनीर यांना जेवायला घालतात आणि त्याच्या आधी अहमद अल शारा हा जो सिरियातला दहशतवादी आहे त्याला आपल्याकडे जेवायला बोलवतात, तेव्हा यांची सगळ्यांची दुटप्पी भूमिका लक्षात येते. जे दहशतवादी यांच्या बाजूचे आहेत ते दहशतवादी नाहीत, ते स्वातंत्र्य योद्धे. जे दहशतवादी यांच्या शत्रूच्या बाजूचे आहेत ते स्वातंत्र्य योद्धे असले तरी ते दहशतवादी, जसं की बलूच लिबरेशन आर्मी. पण आता हे सोंग फार दिवस चालायचं नाही आहे. आता एक तर भारतासारखी राष्ट्र समोर उभी राहिलेली आहेत आणि आता अरेला कारे म्हणण्याची क्षमता भारतात आलेली आहे, त्यामुळे भारत हा ह्या नक्कीच या सगळ्यावरती उपाय काढेल. असल्या सह्या वगैरे भारताकडनं मिळवण्याची त्यांनी आशाच करू नये. तर शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये भारताने जो निषेध नोंदवला आणि सही केली नाही, त्या निषेधाचा पडसाद आता खूप वर्षापर्यंत आंतरराष्ट्रीय राजकीय संबंधांमध्ये उलगडत राहतील. मग ते कुठल्या तरी एका चित्रपटात मला वाटतं दिवारचा डायलॉग आहे ना की तुम साईन करोगे या नहीं, आणि तो म्हणतो की मैं साईन करूंगा लेकिन मैं सबसे पहले साईन नहीं करूंगा. तसं RajnathSingh यांचं वर्णन मला वाटलं. ते म्हणले याच्यावर तर मी सही करणारच नाही, तुम्ही खोटं लिहिलं आहे, त्याच्यात पहलगामचा उल्लेख टाका, मग सहीचा आपण पुढे बघू सही करायची की नाही. असं ठाम उत्तर देऊन RajnathSingh परत आलेले आहेत. अतिशय चांगला पायंडा त्यांनी पाडलेला आहे. भारतविरोधी भूमिका जिथे जिथे घेतली जाते त्या भूमिकेला विरोध करणं अतिशय आवश्यक आहे. दुर्दैवाने त्या भूमिकेची पा पाठपुरावा करणारी काही मंडळी, जयचंद मंडळी भारतातच आहेत. राहुल गांधी आणि त्यांची सगळी टोळी जी आहे I N D I ईवाली, ते सगळे या प्रकारच्या गोष्टी करण्यात धन्यता मानतात. त्यांच्या मते भारताने काही केलंच नाही, त्यांच्या मते पाकिस्ताननेच काही काय केलं, असे चुकीचे उल्लेख ते सदैव करत असतात. परंतु इथे मंत्री पातळीवरती RajnathSingh यांनी ठाम राहून याच्या कागदावर सही केलेली नाही, याचा अर्थ खूप गहन आहे. भारत रशिया, चीन यांना जुमानत नाही, पाकिस्तान तर आपल्या खिचगंटीतसुद्धा नाही आहे आणि त्यांनी त्यावरती सही करायला नकार दिली. ही एक फार चांगली न्यूज आहे. ही न्यूज आपल्यापर्यंत पोचवावी म्हणून या व्हिडिओचा प्रपंच केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आपले लाईक्स आणि आपले कमेंट्स आमच्याकडे पाठवावे आणि आमच्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.